मंडळी, एका कवीने निवडणुकीसंदर्भात एक अतिशय सुंदर मनाला भावणारी कविता लिहिली आणि त्यांनी एक विनंती देखील केली आपल्या InpublicNewsला ती कविता सादर करण्याची संधी सुद्धा त्यांनी आम्हाला दिली. कवी म्हणतात, उठा उठा निवडणूक आली, एकमेकांच्या कुरघोडी करण्याची वेळ आली. उठा उठा निवडणूक आली, एकमेकांच्या कुरघोडी करण्याची वेळ आली. लाज शरम खुंटीला टांगून ठेवूया, चला कार्यकर्ते आपण सर्व सोडून कुरघोड्या करूया. चला कार्यकर्ते आपण सर्व सोडून कुरघोड्या करूयात. घराणेशाहीला बळकट करूया. चला कार्यकर्ते आपण सर्व सोडून कुरघोड्या करूया. चपटीला पेग अन मटणाला हाडूक, आपापल्या साहेबांच्या कथा आणि भक्तीच्या गाथा चवीने पोटभर चघूयात. चला कार्यकर्ते आपण सर्व सोडून कुरघोड्या करूयात. प्रपंचांची होळी, साहेबांची राजकीय पोळी, बकाल आयुष्याचा तांडा पण झेंड्याचा दांडा उंच उंच मिरवूयात. चला कार्यकर्ते आपण सर्व सोडून कुरघोड्या करूयात. करतल पादुका अन चरणस्पर्श हेच आपुले कर्म अन हाच आपुला चरितार्थ. जय जयकार आणि गर्जनांनी साहेबांना वंदूयात. चला कार्यकर्ते आपण सर्व सोडून कुरघोड्या करूयात. देशभक्त तोच जो सीमेवर मरे, तुम्हा रोजच्या कार्यकर्त्यांच्या कुत्र्यागत मरण्याला कोण रडे? साहेबांच्या राष्ट्रभक्तीच्या मार्गावर चालूयात. चला कार्यकर्ते आपण कुरघोड्या करूयात. नेता झाला, नेत्याचा मुलगा झाला अन पुतण्या आमदार खासदार झाला. आता नातू आला, कार्यकर्ता मात्र सतरंजी उचलण्यास तयार झाला. अरे येड्यांनो, अरे येड्यांनो, आपली परंपरा कायम राखूयात. लाजशरम खुंटीला टांगून ठेवूयात. लेकरा बाळांची आभाळ करूयात. चला कार्यकर्ते हो, आपण सर्व सोडून कुरघोड्या करूयात. हे लक्षात घेऊन आजपासून आपण प्रारंभ करूयात. चला कार्यकर्ते आपण कुरघोड्या करूयात. जे कवी म्हणतात, कवी म्हणतात की सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, जनमानसाला ही आज आपण या गोष्टीतून बाहेर पडण्याची काळाची गरज आहे. कवी म्हणतात, सर्वसामान्य माणसाने आता वेळ विचार करण्याची गरज. कवी म्हणतात, जर सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य जनता या सगळ्या गोष्टींवर सुरू असलेला विचार करत नसेल तर प्रश्नचिन्ह नक्की कुणावर उभा करायचं? शेवटी कवी म्हणतात की कोणतीही राजकीय पोस्ट नाही, एक सत्य परिस्थितीवर आधारित लिहिलेली ही एक कथा आणि घटना आहे असे कवी म्हणतात. सौजन्य WhatsApp Group personal आणि Forwarded. धन्यवाद.